माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भातील जो आपला सुधारित जी आर आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे, मुख्यमंत्री यांनी अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ केला होता, ज्यामध्ये त्यांनी एकवीस ते साठ वयोगटातील सर्व महिला यासाठी पात्र केलेला होता. त्यामध्ये आता काही बदल झालेले आहेत, त्या बदलासंदर्भातील जी आर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे, शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शासन निर्णय अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस मध्ये खालीलप्रमाणे सुधार सुधार करण्यात येत आहे. यामध्ये योजनेचे लाभार्थी पात्रता, अपात्रता व आवश्यक कागदपत्रे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शासन निर्णयामध्ये झालेली दुरुस्ती मोठी आणि सर्वात मोठी झालेली दुरुस्ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांनी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित तसेच परिपक्वता आणि निराधार या महिला तसेच या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. या योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि आणि निराधार महिला तसेच या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे. या योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत. अपात्रता ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत. तथापि रुपये दोन पॉईंट पन्नास लाखापर्यंत उत्पन्न असलेले तसेच बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कामगार पात्र ठरतील. अपात्रता सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत घेण्यात राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा जर कोणी लाभ घेत असेल तर या योजनेसाठी पात्र असणार असणार नाही. तसेच अपात्रतेची अट जी आहे ती सात नंबरची जी अट होती, ज्या साठ वर्ष वयोगटातील किंवा त्यासमोरील ज्या महिला यासाठी अर्ज करू शकणार नव्हत्या ती अट आता रद्द करण्यात आलेली आहे. तसेच सदर योजनेमध्ये लाभ मिळण्यासाठी खालील कागदपत्रे सादर करणे आता आवश्यक राहील. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, ज्यामध्ये महाराष्ट्र महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर याऐवजी त्या महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे एक राशन कार्ड किंवा दोन नंबर मतदान कार्ड किंवा तीन शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र तसेच जन्म दाखला किंवा यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट जसे ओळखपत्र, प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तसेच परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे आवश्यक आहे. तथापि पिवळे व रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे.
याची समी समिती गठन करण्यात आलेली होती. ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सहनियंत्रण व आढावा घेण्याकरता राज्यस्तरावर व जिल्हा स्तरावर समिती गठीत करण्यात आली आहे. सदर जिल्हास्तर समितीमध्ये जिल्हाधिकारी हे सदर समितीचे अध्यक्ष आहे. सदर समितीमध्ये अंशतः बदल करून संबंधित जिल्हा जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तर समिती गठन करण्यात येत आहे. संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री हे याचे अध्यक्ष असणार आहे. ज्यानंतर सदर योजनेची देखरेख जी सहनियंत्रण आहे ते आपल्याला संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री हेच करणार आहे. तसेच प्रोत्साहनपर भत्ता सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति लाभार्थी पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता सुद्धा देण्यात येणार आहे. सदर शासन निर्णय दोन सात दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.